आरक्षणाचे आंदोलन भरकटत आहे, आंदोलनाचे गांभीर्य कमी होत चाललंय, अशी प्रतिक्रिया भाजप नेते आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. भाजपच्या आत्मचिंतन बैठकीसाठी मंत्री विखे पाटील नांदेडला आले होते. मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही, बाकी समाजाचे काम करणारे अनेक आहेत, तेव्हा जरांगे यांच्या प्रश्नाला उत्तर देणं योग्य नाही, असं देखील विखे पाटील यावेळी म्हणाले.
मनोज जरांगेमध्ये सरकार कुठे कचाट्यात सापडलेलं आहे काय? तर तोडगा काय काढणार आहे सरकार?
नाही, आता प्रत्येक दोन्हीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या स्तरावर विचारविनिमय सुरू आहे, चर्चा सुरू आहे. मला वाटतं लक्ष्मण हाकेंनी आता त्यांच्या उपोषणही स्थगित केलेलं आहे. मग मला वाटतं मार्ग निघेल. म्हणजे दोन्ही बाजूंना शेवटी मराठा आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे, तितकाच महत्त्वाचा ओबीसीच्या मागण्याचा सुद्धा आहे.
होरपळून निघालेलं आहे आरक्षणामध्ये, पण आतापर्यंत एक एक समाजाला, आता जरांगेने असं सांगितलेलं आहे की मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे.
असं आहे की मुळात आरक्षणाचे आंदोलन हे आता भरकटत चाललेले आहे, याचं गांभीर्य कमी झालेलं आहे. आपल्या सरकारनं आमच्या सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा निर्णय झाला, सभागृहात एकमुखी निर्णय झाला. आज एकमुखी निर्णय झाल्याच्या नंतरही आज विरोधी पक्ष एक वेगळी भूमिका मांडत आहे.
बरं, जागा वाटपाचं काय ठरलेलं आहे? व्हायरल झालेले आहेत. भाजपला एकशे पंचावन्न जागा, साठ जागा शिवसेनेला आणि पासष्ट जागा.
म्हणजे पक्ष पक्ष श्रेष्ठीचा निर्णय करतील.
चला चला चला, पाच वाजता या, पाच वाजता.
जरांगेंच्या प्रत्येक प्र प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे असं नाही आहे. आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मागे म्हटलं होतं की मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही ना, बाकी या समाजासाठी काम करणारे लोक भरपूर आहेत.
साहेब तुमचा
आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत.
साहेब तुमचा ईव्हीएम वर भरोसा आहे की नाही?
एक मिनिट,
ईव्हीएम.
एक मिनिट, आमची बैठक आहे.
आणि त्याच्याबद्दल कोण आक्षेप आहे कोणाचा?
बरं, सुजय विखे पाटील यांनी मग अर्ज भरलेला आहे.
पण परंतु असं आहे की तो तो उमेदवार होता, त्यांनी मागच्या ज्या त्यांनी सांगितलं अगोदरच की कार्यकर्त्यांचा इतका आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतरही जर असे निकाल येत असतील म्हणून त्या आग्रहास्तव त्यांनी तो निर्णय केलेला आहे.
अभिषेक.